तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आता आपण आलोय लोह्यामध्ये बालाजी मंदिरामध्ये. आतापर्यंत कोणी बालाजी मंदिर बघलं नाही, तर फक्त तुम्ही लास्टपर्यंत बघा, मी तुम्हाला बालाजी मंदिर दाखवतो कसं आहे कसं नाही मधातून. तर चला स्टार्ट करूत.
थांबिलो रे.
आवाज देखील करणार त्याला.
और बोले मत तो बहुत मारते बली ते.
कोण आवाज करणार?
एक minivlog दिखाले.
माझा मित्र आहे. चला हो का इकडे जाऊया माझ्या उभं देवा बुंदीचे लाडू खायचे ना,
आपल्याला बघून घ्या.
भयंकर आहे ते.
ऐसा करा देखने आणि काय दिसत नाही गेले मला.
कसं धुले वाटायले का खायला धुलं वाटायला.
मला काहीच दिसत नाही गेले.
सर घे बघू दे, याच्यात दिसेल
हा दिसायला दिसायला.
दिसायले वेली
काय रे?
काय दिसाले, पण काय दिसाले ते काय नाही.
काय तर दिसत ना. मग कुछ नाही ना.
डॉन डॉन बंटी भाऊ बोलते.
ते मित्राच होता का नाही ते? मित्रच होता की तो ते आता
ब्लॉग आहे काहीच नाही.
डॉन म्हणतात
टाइम पुरा होगा बली तेरा.
तर पब्लिक आपल्यासोबत आलाय आपला भाऊ SK दुसरा.
डॉन. बनवलं आपलं
तर आता आपण चलो बालाजी मंदिराच्या मागं आलो आपण. हे बालाजी मंदिराचा मागलचा इलाका आहे सगळा.
तेरा कैसा है?
इथे एक मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे
मेरा
उसका
आणि हे बघा असं आहे बालाजी मंदिर. हे सगळा मागलचा इलाका आहे. कोणती इज्जत
ते इनाम होणार आता काय पहिला खरा आहे की नाही?
तसलं काय नसते आपल्याकडे.
इनाम पाहिजे
जा समोर जा त्या दोघांना दाखव.
हे सगळा साईडचा इलाका आहे. बोल इथं काय होते? होय इथं काय जेवायचं आहे?
इथं जेवाय
इथं भंडाऱ्याचा सगळं सोय आहे. आज भंडारा नाही, नाहीतर बल्ली आज बसला असता भंडारा काय कुठंच सोडना.
हे जेवायला कुठेही सोडणार पण बली दाखवाय, बली दाखवाय बली
हे भंडारा कुठंच सोडना, भंडारे खाते. इथे एक मंदिर आहे,
मध्ये सांगा म्हणा
इथं छोटं मंदिर आहे.
कमेंट मध्ये सांगा म्हणा याचं नाव काय ते.
कमेंटमध्ये सांगा याचं नाव काय. तर हे बघा, हे पुढून सगळं असं दिसते बालाजी मंदिर. तर चला बाहेर जाऊया आपण.
एक एक अलगच होणार.
हे बालाजी मंदिराचा बाहेरचा इलाका आहे सगळा. येस, तिथून एंट्री आहे बालाजी मंदिरची. इकडे काय आहे बे?
असं जाऊन असं नाही कुठं.
असं होत असं होत तेव्हाच झाले होय. इकडे पार्किंग आहे वाटायला गाडीची. ते घर आहे.
नाही ना, चोरी बी किती शिकलाक देऊन लागायची.